हाय हॅलो नमस्ते, मी पूजा अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. तर चला आज एक छानशी रेसिपी शेअर करणार आहे मी तुमच्यासोबत. हो ना आरू?
हा.
हां, आरू नुसताच हसतो. आणि आपले छान सबस्क्रायबर वाढलेत आता. तर यांचं चाललं होतं केक वगैरे कट करूया, पण मी म्हटलं की थांबा जरा, आधी मॉनिटाईज होऊ द्या चॅनल आपलं, मग केक करू कट करू नक्कीच.
हा. हा.
आणि एक मला विचारायचं होतं पहिलं, तर आधी ह्या म्हणजे प्रश्नाचं माझ्या उत्तर द्या मला आणि मग त्यानंतर ना आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर झालंय असं की आता यांचं म्हणणं आहे की आपण नाव चेंज करूया चॅनलचं, अर्णव सांडभोर न ठेवता काहीतरी छानसं वेगळं ठेवूया. आणि माझं म्हणणं की नावात म्हणजे ठीक आहे तसं ओके, कारण की आता सगळे ह्या नावाने ओळखतात ते. तर अद्वैत थांब, तर मला कमेंट करून प्लीज नक्की सांगा की अरे लागेल तुला, थांब जरा, आदुडीला आधी शांत होऊ दे, बस. तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा की काय करू, म्हणजे नाव चेंज करू की आहे ते राहून देऊ, तुमच्या कमेंटवर डिपेंड आहे. ज्या जास्त कमेंट येतील की समजा चेंज करा याविषयी जास्त कमेंट आल्या तर मग चेंज करेल, आणि जर तेच नाव राहू द्या ह्याविषयी जास्त कमेंट आल्या तर मग तेच राहून देईल. तर यांना मी म्हटलं चला आता आपल्या फ्रेंड्सलाच विचारूया की नक्की काय कर काय करू म्हणून, नाव चेंज करू की राहून देऊ. तर तेवढं प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मग लवकरात लवकर प्रोसेस आम्हाला सुरू करायला, नाव शोधायला छानसं काहीतरी. तर चला आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया आणि मग ब्लॉग कंटिन्यू करा, कारण की रेसिपीसोबत ब्लॉग पण असणार आहे आज.
आओ. आणि मग से एवढे सरप्राईज करू आम्ही.
हां ए शे अद्वैत घाणेरडा अरुण नॅपकिन आन्सर ह्याचा.
एकशे हजार वाजले का?
तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपण आणि मग पुढे ब्लॉग कंटिन्यू करा. तर दुपारीच रेसिपी करणार होते, पण नंतर म्हटलं चला संध्याकाळीच करूया म्हणजे सगळेच खातील. आणि ते आता मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, तीन मोठे चमचे तेल टाकलेले आहे मी, कारण की खिम्याला कसं शक्यतो तेल जरा जास्तच लागतं आणि नंतरनं चिकन ते ऑब्झर्व करून घेतं नंतरनं सगळं ते तेल. तर चला आता ते तेल तापल्यानंतरनं त्यामध्ये आपल्याला दोन बारीक कांदे चिरून घ्यायचे ते, म्हणजे मोठे कांदे पण ते बारीक बारीक चिरायचे ते. तर व्यवस्थित हा छान बारीक कांदा चिरून घेतला आहे. तो अर्धा परतवून झाल्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण ह्याची पेस्ट घालायची आहे आणि ती व्यवस्थित छान आपल्याला एका साईडला आधी परतवून घ्यायची. आता ही पेस्ट डायरेक्ट आधी सुरुवातीला तेलात नाही घालायची, नाहीतर मग काय होतं कांदा व्यवस्थित परतला जात नाही. कांदा ज्यावेळेस अर्धवट परतून होईल त्यानंतरच मग ही पेस्ट आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची. आणि ह्या पेस्टमध्ये परत एकदा सांगते, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची घातलेली आहे फक्त. तर आता ही पेस्ट एक मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायची, त्याचा कच्चापणा थोडा निघून गेला की मग आपल्याला एक टोमॅटो ॲड करायचा आहे. आणि टोमॅटोसुद्धा आहे ना एक पाच मिनटं, म्हणजे एवढा पाच मिनटं नाही लागणार, एक दोन तीन मिनटं फक्त मऊ होईपर्यंत आहे ना टोमॅटो आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे टोमॅटोसुद्धा छान मऊ झालेला आहे. तर त्यानंतर ना आपल्याला आता इथे सुके मसाले जे आहेत ते घालायचे ते. तर सुरुवातीला मी हळद घालते आहे, तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार घालू शकता मसाले, कमी जास्त तिखट वगैरे. तर बेडगी मिरची पावडर घातली मी एक चमचा, कारण की आपण ऑलरेडी हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामुळे लाल तिखट नाही घालणार आहे. बेडगी मिरची पावडर कलरसाठी, धना पावडर आणि मटन मसाला एक चमचा. तर मी कमी प्रमाणामध्ये करते आहे खिमा, त्यामुळे मी थोडे थोडे मसाले घातले ते. जर तुम्हाला जास्त करायचे तर हीच क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. तर चला आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचे आहे. जरा चमचमीत असं दिसायला लागले ना मसाल्यांचे कलर किंवा हा खिमा घालायचा आहे. तर आपण चिकनवाल्यांकडनं डायरेक्ट हे करू शकतो, खिमा कट करून आणू शकतो, पण मी इथे घरी मिक्सरला फिरवला आहे हा. तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता किंवा मग ते लोकं देतात व्यवस्थित छान बारीक करून, आणि मिक्सरला फिरवलात तरीही चालतो, काही हरकत नाही आहे. तर चला आता तो खिमा टाकल्यानंतर ना तो थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे आणि मग मीठ टाकायचं आहे आणि सगळं पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर ना आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अजून एक जिन्नस घालायचा राहिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि खरंच खायला हा एवढा अप्रतिम, काय सांगू मी तुम्हाला, शब्दच नाही आहेत माझ्याकडे, एवढा भारी झाला होता हा, खरंच खूप म्हणजे खूप छान होतो. तर चला हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं आहे. मग थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण की किती केलं तरी ही काय अंडा भुर्जी नाही आहे की मग बिना पाण्याची शिजेल, शेवटी चिकन आहे आणि त्याला शिजायला थोडा वेळ आणि पाणी जरुरी आहे, त्यामुळे मग थोडंसं पाणी घातलं आहे मी. आणि झाकण ठेवायचं आहे. पाणी घातल्यानंतर ना आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. आणि एक मला वाटते काहीतरी तीन ते चार मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. मग पुन्हा एकदा झाकण ओपन करून बघायचं व्यवस्थित झालं आहे की नाही झालं आहे, आणि थोडासा टेस्ट करून पण पाहायचा. म्हणजे चिकन शिजतंच आहे, कारण की आपण चिकन शिजायला तसं फारसा वेळ लागत नाही, मटण असेल तर वेळ जास्त लागणार, पण चिकनला वेळ लागत नाही आणि शिजतं मग ते, कारण की वाटलेलं आहे ऑलरेडी. तर आता हे तीन चार मिनटांनी मी झाकण काढून पुन्हा एकदा चेक केलं तर व्यवस्थित शिजला होता.
तर लिंबू पिळून घ्यायचं आहे आपल्याला त्यावरती. मग जे म्हटलं ना मी शेवटचा एक जिन्नस राहिला आहे, तर लिंबू शेवटी टाकायचं. सुरुवातीला टाकलं ना तर काय होतं, कोणता पण पदार्थ असू द्या तो कडवट लागण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे शक्यतो लिंबू उशिरा टाकायचं, म्हणजे रेसिपी पूर्ण आपली होत आल्यानंतर. तर चला आता हे सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि गॅस मोठा करायचा, कारण की कसं आता त्यामध्ये थोडंसं आहे ना असं ओलसरपणा राहिला होता, तर तो नको होता मला, त्यामुळे मी मग गॅस फास्ट केला आणि व्यवस्थित सगळं असं हलवून घेतलं, जरा ड्राय होऊन दिलं जसं मला हवं आहे तसं. आणि त्यानंतर मग कोथिंबीर ॲड केली आहे भरपूर आणि मग ती व्यवस्थित छान एकत्र करून घ्यायची आणि आपला खिमा तयार आहे. खूप म्हणजे खूपच छान होतो, खरंच एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हेज खिमाची रेसिपीसुद्धा अपलोड आहे, सोयाबीन खिमा, त्यामुळे ती पाहायला विसरू नका. हवं तर मी लिंक देते, चेकआउट नक्की करा. आणि हा खिमा तयार आहे आणि प्रेझेंटेशन मी असं केलं आहे, कसं वाटतं आहे प्रेझेंटेशन ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. कोबीच्या पानामध्ये प्रेझेंटेशन केलेलं आहे. तर चला यांचं मत काय ते बघूया यावर. तर चला फायनली आपली रेसिपी करून झाली आहे, जी दुपारी करायची होती पण आत्ता करावी लागली यांच्यामुळे. मग म्हटलं चला दुपारी न करता आत्ताच करूया. आणि यांना खूप भूक लागली आहे का हो?
हां हो, मग काय एक तास झाले वाट बघते जेवणाची.
हां, कारण की काय झालं, हे आल्याच्या नंतर ना मग सुरुवात केली करायला वगैरे, त्यामुळे थोडा लेट झाला. तर ठीक आहे चला पटकन यांना आता जेवायला देते आणि विचारूया मग आपण कसं झालंय वगैरे. आरूची नाडी कुठं चालली आहे आरू? तर चला आता खाऊन सांगा पटकनी कसं झालंय. आदुडे आवडला?
मला ओळख दिला.
एवढा नाही दिला, थोडाच येतो भात. आरूच्या हल्ली हल्ली लय खाण्याची.
एकच द्यायचा होता.
हा बरं, जेवढा खायचा आहे तेवढा खा.
हम्म.
ओ कसं झालंय?
फायनल फायनली चिकन बिर्याणीचा मुहूर्त लागला आणि छान झाली एकदम.
हा पण ह्या ब्लॉगमध्ये आपल्या खिम्याची रेसिपी जाणार आहे.
मस्त एकदम.
खिमा सांगा बरं खाऊन. आणि खिम्या संग तुम्ही हां मस्त ना ब्रेड वगैरे पण खाऊ शकता किंवा पाव किंवा चपाती भाकरी जे आवडेल ते खाऊ शकता.
अजून चांगलं.
पण आज मी भात करणार होते त्यामुळे मग नाही केलंय. तर चला आता मी पण बसते पटकन.
खिमा मस्त झालाय, पण ब्रेडला मिस करतोय.
<laughs>
खिमा संग ब्रेड मस्त लागला असता.
हां आधूचं चाललंय, दे ना दे ना.
हो हो.
अद्वैतला अगबाई ढगबाई गाणं लागतंय सारखंच है ना आरू? आवडलं ना आरू खरंच?
हा हा
आरूचं तोंड तोंड बघा आरूचं. काय रे गरम लागलं मग?
ना, एकदम छान छान झालाय. हम्म.
लिंबू सारखं लागलं. अरे तुला बी वगैरे आली असेल.
अगं बाई डगू बाई.
चला जेवायला बसते मी पण आता. चला आता फायनली मी पण बसली आहे जेवायला आणि खरंच खिमा आहे ना खूप छान झालाय आणि बिर्याणीसुद्धा मस्त झाली आहे. बिर्याणीची बिर्याणीचा व्हिडिओ लवकरच येईल आपल्या चॅनलवरती आणि भरपूर अजून रेसिपीज येणार आहेत ज्या करून ठेवल्या ते, तर त्यामुळे जर नवीन असेल तर खरंच सबस्क्राईब करून घ्या. खूप छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि जे मी सकाळी नावाचं बोलले, करायचं नाव मग नाव चेंज चॅनलचं, हां, तर मी त्यांना म्हटलं मग तुम्ही सांगा म्हणजे की करू की नको.
हो. येस येस तुम्ही सुचवा. हां.
हां, तर त्यामुळे मग यांना म्हटलं की करा, म्हणजे तुम्ही सजेस्ट करा की काय करू, म्हणजे नाव चेंज करू की तेच राहून देऊ.
येस, कमेंट्स करून सांगा.
हां, तर कमेंट करून नक्की सांगा की काय करता येईल, मग नाव चेंज करू की आहे ते राहून देऊ. बघू आता मग तुमच्या मतांवर ठरेल की काय करायचं आहे आपल्याला. तर ठीक आहे, चला आता जास्त वेळ नाही घेत तुमचा पण, मी पण जेवण वगैरे करून घेते. आणि ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचं असतं. आणि त्याच मोलाच्या सबस्क्रायबरने आज म्हणजे आत्ता माझ्या हजार सबस्क्राईब कंप्लीट केलेले आहेत. तसंच आपला मॉनिटाईज लवकर होईल चॅनल, म्हणजे वॉच टाईमसुद्धा लवकर कवर कराल तुम्ही. तर ठीक आहे, चला आजचा ब्लॉग इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ, ब्लॉग किंवा रेसिपी घेऊन पुन्हा हजर राहील. आणि असंही यासाठी म्हणत असते कारण की आपल्या चॅनलवरती ब्लॉग्स असतात, रेसिपी असतात आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसुद्धा असतात आणि खूप धमालसुद्धा असते. त्यामुळे खरंच नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला बाय, उद्या एक छानसा व्हिडिओ, ब्लॉग किंवा रेसिपी घेऊन हजर राहील.